रायगड जिल्ह्यात बर्ड फ्लूचा धोका वाढला आहे. उरणमध्ये एक हजार कोंबड्यांची लावली विल्हेवाट. नऊ फेब्रुवारीपर्यंत चिकनची दुकाने बंद ठेवण्याचे जिल्हाधिकाऱ्यांचे आदेश. रायगड जिल्ह्यातील उरणमध्ये कोंबड्यांना बर्ड फ्लूची लागण झाल्याची घटना समोर आली आहे. चिरनेर गावात कुक्कुटपालन करणाऱ्या व्यावसायिकांच्या कोंबड्या मृत पावत होत्या. त्यामुळे या कोंबड्यांना तपासणीसाठी पाठवलं असता कोंबड्यांना बर्ड फ्लू झाल्याचं वैद्यकीय चाचणीतून स्पष्ट झालं होतं. त्यामुळे आता हजारो कोंबड्या नष्ट करण्यात आल्या आहेत. त्यासोबतच अंडी देखील नष्ट करण्यात आलेली आहे. तसेच या घटनेनंतर या परिसरातील चिकनची दुकाने नऊ फेब्रुवारीपर्यंत बंद ठेवण्याचे आदेश जिल्हाधिकारी यांनी दिले आहेत. त्यासोबतच नागरिकांनी सतर्कता बाळगावी असं आवाहन करण्यात आलेलं आहे. उरणमधील चिरनेर गावात कुक्कुटपालन करणाऱ्या व्यावसायिकांच्या मागील काही दिवसांपासून कोंबड्या मृत पावत होत्या. त्यामुळे शासनाच्या पशुपालन अधिकाऱ्यांनी भेट देऊन पाहणी केली असता काही कोंबड्यांचा मृत्यू संशयास्पद वाटल्याने कोंबड्यांची तपासणी करण्यासाठी भोपाळ आणि पुणे येथे पाठवण्यात आल्याने त्यातील काही कोंबड्यांना बर्ड फ्लू झाल्याचं वैद्यकीय चाचणीतून स्पष्ट झाल्याने एकच खळबळ उडाली आहे. आता चिरनेर परिसरातील दहा किलोमीटर अंतरावर सर्व गावांना आपल्याकडील कोंबड्या आणि त्यापासून मिळालेली अंडी नष्ट करण्याचे आदेश जिल्हाधिकारी यांनी दिले आहेत. गावात जाऊन पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांनी अशा हजारो कोंबड्या आणि अंडी नष्ट केली असून पुढील कारवाई सुरू आहे. त्यामुळे कुक्कुटपालन करणाऱ्या व्यावसायिकांवर आता संक्रांत आलेली आहे. उरण तालुक्यातील चिरनेर गावात घरगुती कोंबड्यांना बर्ड फ्लूची लागण झाली आहे. त्यामुळे जिल्हा प्रशासन सतर्क झालं असून उपाययोजना करण्यास सुरुवात झाली आहे. खबरदारी म्हणून गावातील एक हजाराहून अधिक कोंबड्या तसेच अंड्यांची शास्त्रोक्त पद्धतीनं विल्हेवाट लावण्यात आलेली आहे. एक किलोमीटरपर्यंतचा परिसर प्रतिबंधित क्षेत्र म्हणून घोषित करण्यात आला आहे. या परिसरातील चिकनची दुकाने नऊ फेब्रुवारीपर्यंत बंद ठेवण्याचे आदेश जिल्हाधिकारी यांनी दिले आहेत. नागरिकांनी सतर्कता बाळगावी असं आवाहन करण्यात आलेलं आहे.